Hello, welcome back to Prageet World. तर गावावरून आल्यानंतर एक दोन दिवस गेले आणि त्यानंतर म्हटलं चला आता किचनची साफसफाई करायला हवी. त्यामुळे जे काही सगळं सामान आहे ते काढलं, कारण किचनची साफसफाई केल्याशिवाय कळतसुद्धा नाही की घरामध्ये काय वस्तू आहेत आणि काय नाही. त्यात मेन म्हणजे माझं जे आहे ते ओपन किचन आहे आणि खूप सारं सामान जे आहे ते सगळंच असं एका टेबलवरती असतं आणि त्यामुळे मग कोणत्या डब्यामध्ये काय आहे ते काहीच लक्षात येत नाही, कारण वरती ठेवण्यासाठी असं डब्यांसाठी काहीच नाही आहे. त्यामुळे मी अशा प्रकारेच या टेबलवरती ठेवत असते आणि हा जो टेबल आहे तो किचन ओट्याच्या खालच्या साईडला असतो. तर अशा प्रकारे हे सगळं असतं. तर आता ते पण सगळं काढलं आणि तुम्ही पलीकडे खालच्या साईडला पण पाहू शकता की किती अशी धूळ जमा झालेली आहे. तर ही किचन ओट्याच्या खालची cleaning जी आहे ते एक 2-3 महिन्यांनी सारखी करावीच लागते. तसं तर आपलं रेग्युलर थोडीफार असतेच, पण हे डीप cleaning म्हटलं तर करावी लागते. आणि त्यामुळेच मग मला पण नेहमी कळतं की किराणा सामानामध्ये काय आणायचं काय नाही. त्यामुळे कधी पण जर किराणा सामान भरायचं असेल तर त्याआधी मग अशा प्रकारे मी एकदा सगळं व्यवस्थित काढून पाहत असते, म्हणजे किती सामान आहे त्यानुसार मग किती आणायचं हे पण कळतं. तर आता तेच सगळं करत आहे, व्यवस्थित बरण्या वगैरे पाहत आहे की कशात काय आहे काय नाही. आणि ज्या काही रिकाम्या बरण्या आहेत तर ते एका साईडला काढून ठेवणार आहे, जसं जेणेकरून मग त्यानंतर व्यवस्थित घासून ठेवता येतील. पण मी आज सगळ्याच बरण्या रिकाम्या करून धुणार नाही आहे, नंतर कधीतरी पाहूया. वरतीच मी असं त्याला व्यवस्थित पुसून घेणार आहे. आणि आता टेबल पण सगळा मी तसा थोडा काढून स्वच्छ पुसून घेतला आहे कापडाने, कारण धुवायला हा जमत नाही. यावरती जे आहे तर ते थोडंसं प्लायचं आहे आणि जास्त ओलं करायला ते जमत नाही, त्यामुळे ते कापडानेच व्यवस्थित पुसून घेणार आहे. ही खालची जागा पण व्यवस्थित अशा प्रकारे झाडून पुसून घेते. आणि टेबल असल्यामुळे तो नेहमी नेहमी काढता येत नाही तेवढा, कारण इथे तो जे ठेवताना मी असं थोडासा खालीवर ठेवला जातो. जेव्हा फक्त सिलेंडर वगैरे असेल काढायचं तर तेव्हा सिलेंडर काढून मग तिथली सिलेंडरच्या खालची जागा पण क्लीन केली जाते. तर अशा प्रकारे आमचं असतं. आणि आता बघूया इथे नंतर पुढे चालून जे काय करण्यात येईल तेव्हा मग अजून मांडणी व्यवस्थित होईल आणि मग ते तुम्हाला तर पुढे कंटिन्यू तुम्ही जर व्हिडिओ पाहत असाल तर ते पण तुम्हाला दिसणारच आहे. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असे छान छान व्हिडिओ पाहायला मिळतील, ज्यामध्ये की डेली रुटीन असतं, cleaning असतं, ट्रॅव्हलिंग ब्लॉगसुद्धा असतात आणि नवीन जे काही असतं रेग्युलर जे सण उत्सव त्याचीसुद्धा इन्फॉर्मेशन बऱ्यापैकी असते.
तर चॅनलसोबत कनेक्ट राहा. आता खालचा जो माझा आहे सगळं तर व्यवस्थित क्लीन करून झालेलं आहे आणि गॅस खाली म्हणजे सिलेंडर खालीसुद्धा म्हटलं एकदा परत एकदा पाहावं की काही धूळ वगैरे झालेली आहे, तर ती पण सगळी व्यवस्थित साईडला करून क्लीन करून घेते. तर अशा प्रकारे आमची क्लीनिंग सुरू होते. तर हे जे आहे Kitchen cleaning करताना मी सगळंच पूर्ण एकदाच काढत नाही, म्हणजे जर कधी फ्रीज क्लीनिंग केला, तिकडच्या साईडचा एरिया क्लीन केला, तर कधी हा एरिया क्लीन करत असते. कारण सगळंच जर एकदा काढलं ना तर कुठलं काय ठेवायचं नंतर ते पण थोडंसं हे होतं आणि जास्तच पसारा होतो. आणि त्यात मेन म्हणजे घरी लहान मुलं असतं आणि सोबतीला कोणीच नसतं, त्यामुळे मग अशा प्रकारे एक एक मी क्लीन करत असते, जेणेकरून आपल्यालाही थकवा येत नाही आणि आपल्याला पण क्लीन करायला मग ते चांगलं वाटतं आणि पटपट मग क्लीनसुद्धा होतं, म्हणजे आपला मूडसुद्धा राहतो क्लीन करण्यासाठी. नाहीतर मग बऱ्याच वेळेला कसं होतं की जर आपण सगळाच एकदा पसारा काढला आणि तो पसारा बघून मग क्लीन करायची इच्छाच होत नाही, त्यामुळे मग मी अशा प्रकारे माझी क्लीनिंग चालू असते. तर आता हा टेबल व्यवस्थित जागेवर लावून ठेवते, हा सगळं व्यवस्थित क्लीन झाल्यानंतर. आणि आता मग जे काही साईडला काही माझ्याकडे मोठी मोठी स्टीलची डब्बे आहेत तर ते क्लीन करण्यासाठी काढले. तर इकडे मी जी काही काही बरण्या होत्या तर त्या टी आणि इकडे घेऊन तिचं खेळणं चालू असतं. आणि हे तिचं नेहमीचंच आहे, Kitchen clean करायला काढलं की काही ना काही सामान घेणार आणि त्याच्यासोबत खेळत बसणार. तर आता जे डबे होते साईडचे ते पण सगळेच एका साईडला काढले. तर आता टेबलचं व्यवस्थित झाले, त्यामुळे आता नंतर हा दुसरी साईड मी काढलेली आहे. आणि आता याच्यामधले मग डबे जे आहेत ते सगळे रिकामे करून घेणार आहे आणि हे व्यवस्थित धुवून ठेवणार आहे, कारण मोठी मोठी डबे आहेत तर ही लवकर होतात. बाकीचं जे आहे छोटं छोटं म्हटलं तर त्याला भरपूर असा वेळ जातो आणि त्याला वाळवण्यासाठी सुद्धा जागा लागतेच, जे काही सामान आहे ते साईडला ठेवायला. आणि सध्या पाऊस पण नेहमी सुरूच आहे, त्यामुळे मग जास्त काही हे काढण्यात नाही आलं. मोठे मोठ्या डब्यांचं कसं डायरेक्टली सामान जे आहे त्याच्यामध्ये ते पॅकिंगच असतं, जास्त काही असं खुल्लं सामान नसतं, त्यामुळे मग मी हे काढायला घेतले. आणि म्हटलं ह्याची एकदा व्यवस्थित क्लिनिंग झाली की मग एवढं काही जास्त काय करायची गरज पडत नाही. तर आता हे सगळे जे डबे आहेत तर ते व्यवस्थित मी रिकामे करून त्यासोबत स्टील प्लास्टिक सगळंच आहे तर ते रिकामं करून मी हे पण नंतर लगेच धुवून घेणार आहे. तर आता जे मी म्हटलं की माझ्याकडे असंच जे काही एक्स्ट्राचं सामान आहे तर त्या डब्यांमध्ये ठेवलं जातं, तर त्यामध्येच मला आता काजू बदाम पण दिसले, तर म्हटलं आता हे जी छोटी प्लास्टिकची डब्बी आणलेली आहे तर मी हे गावाकडून आणलीत. मला याचा आकारसुद्धा खूप आवडला आणि छान आहेत. तर मग 2-3 आहेत तर म्हटलं हे ड्रायफ्रूटसाठी ठेवावे, कारण ट्रान्सपरंट पण आहेत आणि मग दिसतात. आणि नेहमी तर कसं होतं की जर असं दिसायला असेल तरच ते खाण्यामध्ये पण येतं, अदरवाईज मग जास्त खाण्यामध्ये सुद्धा येत नाही.
अशा प्रकारे मी मग ठेवत असते. तर आता बाकीचं पण जे काही आहे प्रत्येक डब्यांमध्ये ते त्याच त्याच डब्यामध्ये व्यवस्थित आहे की नाही ते पण एकदा चेक केलं. आणि ते टियाचं चालू होतं की मग मी ते कशाला ठेवले, हे काय केले, तर तिने परत अजून ते डबे घेतले आणि आता तिकडे जाऊन परत तिचं खेळणं सुरूच होणार आहे. आणि ते आता सगळं मिक्स करणार, काय ना काय तिचं असं चालू असतं. माझं इथं चालू होतं की काय कमी आहे काय जास्त आहे काय सगळं व्यवस्थित पाहणं. त्यानंतर आता हे सगळे स्टीलचे डबे मी रिकामे करून घेतले आणि आता हे व्यवस्थित धुवून घेणार आहे. स्टीलचे डबे धुताना चांगले धुवून झाले की लगेच म्हणजे घासून घ्यायचे आधी, नंतर धुवायचे आणि त्यानंतर मग एका साईडला थोडे ठेवायचे अर्धा एक तास. आणि त्यानंतर ऊन जर असेल तर उन्हामध्ये चांगलीच वाळली जातात, पण इथे काही उन्हाचा विषयच नाही आहे कारण आमच्या बाल्कनीमध्ये ऊन काही येत नाही आणि त्यात मेन म्हणजे आता कधीमध्ये पाऊस तर चालूच आहे, त्यामुळे उन्हाचा काही प्रश्नच येत नाही. तरी पण मग मी एकाच साईडला असे ठेवून घेत असते आणि त्यानंतर मग हे लगेच एका कपड्याने पुसून घ्यायचे. तर अशा प्रकारे आता हे सुकत आहे डब्बे, तोपर्यंत मग इकडे टियाने आमच्या काही ना काही पसारा केलेला असतो खेळत असताना, तर हे सगळं आवरत होते आणि तिला सांगत होते. तर सामान तर माझं सगळंच पाहून झाले आणि आता डब्बे फक्त सुकायला ठेवलेत, नंतर त्याच्यामध्ये मग सामान भरून ठेवायचं. तेवढ्यामध्ये मग आता वेळ आहे तर तेवढ्याच वेळामध्ये दुसऱ्या दिवशी जर सामान आणायचं असेल किंवा जेव्हा केव्हा सामान आणायचं आहे त्याच्या आधी एकदा लिस्ट बनवून ठेवायची की काय कमी आहे काय जास्त आहे, जे माहीत असते आपल्याला ते सगळं. आणि म्हणजे दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण लिस्ट बनवणार म्हणजे सामान आणणार तर तेव्हा आपल्याला सोपं पडतं. तर अशा प्रकारे इथं आमचं लिस्ट बनवणं चालू होतं. तर तिला मी पेन मागत होते आणि पेन काय ती लवकर देत नाही. तिचं मी काही करायला की तिला पण पाहिजे असते की मग मी पण हेच करणार, तर तीच बघा इकडे साईडला बसली आहे. तर अशा प्रकारे माझं क्लिनिंगचं असतं की आता गावावरून पण आल्यामुळे सामानाचं पाहावंच लागतं आल्यानंतर की काय करायचं आहे, म्हणजे किती सामान लागणार आहे, काय करणार आहे, अशा प्रकारे आमचं असतं. तर तुम्ही पण अशा प्रकारेच करता की अजून काही वेगळ्या असतात तुमच्या काही गोष्टी, तर त्या पण मला नक्कीच कमेंटद्वारे कळवा, जेणेकरून मला पण आयडियाज येतील आणि मी पण तशा प्रकारे मग करण्याचा प्रयत्न करेन. तर आजचा हा आमचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तसं पाहायला गेलं तर हे जे काम आहे हे पूर्ण दिवसाचं किंवा अर्ध्या दिवसाचं आहे, म्हणजे किती काम करतो, पण हे व्हिडिओमध्ये तुम्हाला फक्त 9 ते 10 मिनिटामध्येच दिसत असतं, पण हे 9 ते 10 मिनिटाचं नसतं, भरपूर वेळ यामध्ये जातो.
तर चला आता तुम्हाला यात जास्त काही सांगायची गरज नाही आहे, सगळ्यांना माहीतच असेल. प्रत्येकांच्या घरामध्ये जेव्हा गृहिणी एखादं कुठलं पण काम करते तर तिला किती वेळ लागतो, कसा वेळ लागतो, काय काय कामे करावी लागतात. पण बऱ्याच जणांना असं वाटतं की यांना घरी काय काम असतं, पण तसं नाही, भरपूर अशी कामे असतात. तर चला खूप झालं, आता हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. भेटूया आता उद्याच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि सर्वांनी मस्त मजेत राहा. त्यानंतर बघू शकता तुम्ही माझी फायनली इथली पूर्ण क्लिनिंग झाली आणि मी सगळं व्यवस्थित जिथल्या तिथे लावून ठेवलेलं आहे. त्यासोबत किचन ओटासुद्धा माझा पूर्ण क्लीन आहे.